मित्रांनो, शेळीपालन हा एक महत्त्वाचा व्यवसाय आहे आणि अशा शेळ्यांसाठी उत्तम चारा मिळणं हा त्या व्यवसायाचा कणा आहे. आपण अशाच एका चाऱ्याबद्दल आज माहिती घेणार आहोत, ते म्हणजे मारवेल घास. तर यामध्ये आपण त्याच्या लागवडीपासून ते काढणीपर्यंत तसंच याचा शेळ्यासाठी हे का उपयोगी आहे या सर्व गोष्टींची आपण यामध्ये माहिती घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, मारवेल गवत हे आपल्या साध्या गवतापेक्षा त्याची पाने थोडी पसरट असतात, त्यामध्ये प्रोटीन आणि कार्बोहायड्रेट यांचं प्रमाण जास्त आढळतं. त्यामुळे हे शेळ्यांना खाण्यासाठी किंवा पचनासाठी सुद्धा एक चांगला घास म्हणून याची आपण लागवड करू शकतो. तर मित्रांनो, जरी मारवेल हे गवत डोंगराळ भागात आढळत असलं तरी आपण याच्या सुधारित, जसे की फुले गोवर्धन जो सुधारित बियाणं आहे, जो प्रकार आहे, त्याचा वापर करून आपण त्याचा पिकासाठी सुद्धा वापर करू शकतो. यासाठी सुरुवातीला आपण लागवडीकरिता मध्यम किंवा भारी प्रकारची जमीन, जी चराऊ कुरण असेल किंवा गायरान असेल किंवा तुम्ही बांधावर सुद्धा त्याची लागवड करू शकतो. यामध्ये फक्त पाण्याची निचरा होणारी जमीन आपण निवडायला पाहिजे. मारवेल गवताला आपण कांडी गवत किंवा जिंजवा घास असं सुद्धा ओळखतो. ह्या मारवेल गवताची पाने रसाळ असल्यामुळे शेळ्या हे आवडीने खात असतात. हे लावताना तुम्ही खरीप हंगामात किंवा उन्हाळी हंगामात म्हणजे जून ते ऑगस्ट किंवा फेब्रुवारीपासून एप्रिलमध्ये तुम्ही ह्याची लागवड करू शकताय. लागवड करताना तुम्ही बियाणं वापरून किंवा कांड्या किंवा त्यांच्या मुळ्या वापरून सुद्धा तुम्ही या गवताचा आपण लागवड करू शकतो. जर तुम्ही फुले गोवर्धन हा प्रकार निवडला असला तर तुम्हाला हेक्टरी 20 ते 22 हजार कांड्या लागवडीकरता लागू शकतात. आपल्याला उत्पादन जास्त मिळावं याकरिता लागवडीपूर्वी तुम्ही जमिनीमध्ये शेणखतसुद्धा मिसळू शकता. त्याचबरोबर लागवडीच्या वेळेला जी रासायनिक खते आहेत ते सुद्धा आपण त्यांचा वापर करू शकतो, जेणेकरून आपणाला मोठ्या प्रमाणात उत्पादन मिळेल. हे गवत एकदा लागू झालं, जरी कमी प्रमाणात पाणी दिलं तरीसुद्धा हे गवत चांगल्या प्रकारे याची वाढ होते. पण चांगलं उत्पादन घ्यायला एक ठराविक काळानंतर नियमित पाणी देणं याला गरजेचं आहे. तुम्ही लागवडीनंतर 50 ते 60 दिवसांनी याची पहिली कापणी आपणाला करावी लागणार आहे. तर त्यानंतर तुम्ही 40 ते 50 दिवसांनी याची नियमित कापणी करू शकताय. तुम्ही जर उत्तम व्यवस्थापन केलेलं असेल तर 6 ते 8 कापण्या तुम्ही वर्षात घेऊ शकताय. म्हणजे प्रति हेक्टरी जवळजवळ 60 ते 80 टन प्रति हेक्टरला तुम्हाला यातून उत्पादन मिळू शकते. याचा वापर करताना तुम्ही शेळ्यांना ग्रीन फॉडर किंवा ड्राय फॉडर ह्या दोन्ही प्रकारात तुम्ही देऊ शकता.
मारवेल गवत हे पौष्टिकतेने परिपूर्ण आहे. यात उच्च प्रथिने म्हणजे हाय प्रोटीन्स आणि पचायला सोपे तंतुमय पदार्थ म्हणजे डायजेस्टेबल फायबर्स असल्यामुळं शेळ्यांची वाढ चांगली होते. याची पाणी रसाळ असल्यामुळं शेळ्या ती आवडीनं खात असतात, ज्यामुळे व चाऱ्याची नासाडीसुद्धा कमी होते. दुधाचे उत्पादन देणाऱ्या शेळ्यांसाठी हा चारा उत्तम आहे. यामुळे दूध उत्पन्नात वाढ होण्यास 100% मदत होते आणि चांगला चारा मिळाल्यानंतर शेळ्यांचे आरोग्य हे सुधारते आणि आजारांचे प्रमाण कमी होते. हे गवत एकदा लावले की अनेक वर्षे टिकते आणि कमी खर्चात वर्षभर चारा उपलब्ध होतो. तर मित्रांनो, अशा शेळ्यांसाठी उपयुक्त या मारवेल घासाची तुम्ही नक्कीच लागवड करू शकता. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. कोणी चॅनलवरती नवीन असतील तर त्यांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशा नवीन नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.